भाजपचे मंत्री जयकुमार गोरे सध्या मोठ्या वादात सापडले आहेत त्यांनी महिलेला विवस्त्र फोटो पाठवल्याचा आरोप करण्यात येत असून काँग्रेस नेते विजय वड्डेटीवार आणि खासदार संजय राऊत यांनी त्यांच्यावर हे आरोप केले असून त्यामुळे राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे वडेट्टीवार आणि राऊत यांच्या आरोपानंतर मनोज जरांगे पाटील तसेच अंजली दमानिया यांनी गोरेंवर कडाडून टीका केली विरोधी पक्षाकडून त्यांच्या राजीनाम्याचीही मागणी करण्यात येत आहे याच सर्व आरोपाच्या घटनांच्या पार्श्वभूमीवर जयकुमार गोरे यांनी माध्यमांसमोर येत आपली भूमिका मांडत प्रतिक्रिया दिली दोन हजार सतरा साली एक गुन्हा दाखल झाला होता दोन हजार सतरा साली विधान परिषदेची निवडणूक झाली आणि त्यानंतर पुन्हा नगरपालिकेची निवडणूक होती त्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दोन दिवस आधी माझ्यावर एक गुन्हा दाखल झाला होता आणि त्यावर ट्रायल होऊन दोन हजार एकोणीस साली त्याचा निकाल लागला त्याच निकालाची प्रत माझ्यासोबत आहे त्यामध्ये कोर्टाने मला निर्दोष मुक्त केला आहे जप्त केलेला मुद्देमाल मोबाईल हे नष्ट करण्याचा आदेश कोर्टाने त्याचवेळी दिला होता आपली कोर्टाने निर्दोष मुक्तता केल्याचा पुनरुच्चार जयकुमार गोरे यांनी केला आहे माझी बदनामी करणाऱ्यांवर हक्कभंग आणणार आहे असं जयकुमार गोरे म्हणाले या घटनेचा कोर्टाने निकाल दिलेला आहे आणि या संदर्भात ज्यांनी ज्यांनी आरोप केला आहे त्या प्रत्येकावर सभागृहात हक्कभंगाचा प्रस्ताव आणणार असल्याचे गोरे यांनी नमूद केलं त्या लोकांना कोर्टात खेचणार असल्याचंही त्यांनी सांगितलं दोन हजार सतरा साली गुन्हा दाखल झाला होता दोन हजार सतरा साली माझ्या विधानपरिषदेची निवडणूक झाली आणि त्यानंतर पुन्हा मसवड नगरपालिकेची निवडणूक होती या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दोन दिवस अगोदर एक माझा गुन्हा दाखल झाला होता आणि तो दाखल झालेला गुन्हा दोन हजार सतरानंतर आत्तापर्यंत दोन हजार एकोणीस साली तो ट्रायल चाललं आणि त्याचा निकाल लागला निकाल लागल्यानंतर मला वाटतं निकालाची प्रत माझ्यासोबत आहे निकालामध्ये कोर्टानं माझ्या मला दो, निर्दोष मुक्त केलेला आहे आणि जप्त केलेला मुद्देमाल बाकी मोबाईल जे आहे तो नष्ट करण्याचे आदेश कोर्टानं त्याच वेळी दिलेले आहे दोन हजार तुटलेला नाही असं त्या महिलेचं म्हणणं आहे तुम्ही माफी मागली त्यांचे हात जोडून आणि तुम्ही त्यांना नाकडे फोटो पाठवले की नाही हे खरं आहे खोट आहे तुषारजी तुम्हाला खूप गडबड आहे मी उत्तर देतोय नंतर प्रश्न विचारा तुम्ही तुमचा प्रश्न मी नाही सांगत आहे कोर्ट सांगते कोर्टाचे आदेश ज्याप्रमाणे आहेत कोर्टानं निर्दोष मुक्तता केलेली आहे मला बाकी कुणाचे कुणी निर्दोष मुक्त केलं याच्याबद्दल माझं वेगळं मत काही नाही आहे आणि झालेला जो विषय झालेला जो विषय आहे या विषयासंदर्भात मी आपल्याला सांगतो की त्या घटना घडली सतरा साली एकोणीस साली निकाल लागला आणि निकालामध्ये मला निर्दोष या ठिकाणी कोर्टाने मुक्तता केलेली आहे मला वाटते या देशात लोकशाही आहे लोकशाहीमध्ये आपल्या सगळ्यांच्या समोर सर्वोच्च न्यायालय आहे न्यायालयाने जे निकाल दिलेला आहे त्याला सहा वर्ष झालेली आहेत आज सहा वर्षानंतर हा विषय पुढे आलेला आहे आणि मला माहिती आहे की किमान आपण कुठल्या वे वेळी हा विषय समोर आणावा किंवा काय कुठल्या वेळी काय बोलावं त्याला काय राजकीय लोकांनी काय मर्यादा ठेवली पाहिजे ही माझी मनापासूनची भावना आहे माझ्यासारखा एका सामान्य कुटुंबातला ज्या ज्या युवकानं ज्या वडिलांचं माझ्या सात दिवसापूर्वी निधन झालं आठ दिवसापूर्वी मी काही भावनिक त्या विषयात करत नाही परंतु ज्या वडिलांनी माझ्यासाठी प्रचंड संघर्ष करून मला मोठा केलान वारवला इथंपर्यंत आणलं त्यांच्या मृत्यूनंतर त्यांचा अंत आस्थि विसर्जन सुद्धा करू दिले नाही इथंपर्यंत एवढ्या खालच्या पातळीचं राजकारण विरोधकांनी करावं आणि असं मला अपेक्षित नव्हतं पण ठीक आहे सुटी राजकारणात सगळ्या गोष्टी राहतात मी जबाबदार पदावर काम करतो माझ्याही काही जबाबदाऱ्या आहेत आणि मला विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर द्यायची माझी जबाबदारी आहे त्यामुळं मी एवढंच सांगतो की या घटनेचा कोर्टानं निकाल दिलेला आहे आणि या संदर्भात जणी जणी माझ्यावर आरोप केलेला आहे त्या त्या प्रत्येकावर मी हक्कभंगाचा प्रस्ताव आजच सभागृहामध्ये आणणार आहे संबंधितांच्यावर मी माझ्या बदनामीच्या संदर्भात केलेलं काम आहे त्या संदर्भात मी माझ्या ब... बदनामीचा खटलाही दाखल करणार आहे आपलं नुकसान भरपाईचाही खटला दाखल करणार आहे आणि त्याच्यावर कारवाई मला अपेक्षित आहे करणं अपेक्षित आहे ते मी करणार माझं हेच आहे माझं म्हणणं हेच आहे की जयकुमार गोरेने त्रास दिला किंवा नाही दिला या संदर्भात पोलिसांनी चौकशी करावी या संदर्भात जयकुमार गोरेनं काय केलं या संदर्भात चौकशी करावी चौकशी करून जो कोण दोषी आहे मी असेल तर माझ्यावर आणि कोण असेल तर त्याच्यावर आणि जे काही खोटे कुभांड रचतायत जे खोटे या भानगडी करतायत त्यांच्यावर जे जे करताय त्यांच्यावर कारवाई करणं अपेक्षित मी तेच सांगतो की कोर्टानं निर्दोष मुक्तता केलेली आहे मी कुठलेही फोटो पाठवले नाही पण कोर्टापेक्षा मला वाटतं तुम्ही पण फार मोठे नाही आहे असं माझं म्हणणं आहे त्यामुळे माझं म्हणणं एवढंच आहे त्यामुळे माझं याच्यापेक्षा वेगळं काही म्हणणं नाही मी आपल्याला जे म्हणणं ते ऑन रेकॉर्ड आहे आणि या संदर्भात ज्या लोकांनी माझ्यावर अशा पद्धतीचे आरोप केलेले आहेत त्यांच्यावर मी हक्कभंग आणणार आणि त्यांच्यावर मी आपलं नुकसानीचा दावा दाखल करत मला या संदर्भात माहिती नाही मला तुमच्याकडून माहिती मिळालेली आहे माझं तर म्हणणं आहे की असं काय घडलं असेल तर जो कोणी घडला असेल त्याच्यावर कारवाई केली असतो नैतिकतेच्या जोरावर पायउतार व्हावं अशा प्रकारचं विधान जे आहे ते विरोधी पक्ष देखील करताना दिसत आहे त्याकडे कशा मला कळत नाही की या देशाची सर्वोच्च व्यवस्था न्याय व्यवस्था आहे न्याय व्यवस्थेने जेव्हा मला निर्दोष मुक्त केलेला आहे तेव्हा बाकी कुठल्या गोष्टीला किती महत्व राहतं विरोधक काय म्हणतात मला वाटतं याच्या याला गांभीर्यान घ्यायचं काही कारण नाही कारण तुम्ही कोण विरोधक आहेत त्यांनी वस्तुस्थिती माहिती घेतली का परिस्थिती बघितली का या संदर्भात त्यांच्याशी चर्चा करावी आपण आणि मग त्याचं उत्तर द्यावं माझं म्हणणं काय आहे की बाकी सगळ्या गोष्टी बाजूला ठेवण्यापेक्षा चर्चा करण्यापेक्षा त्यांनी वस्तुस्थिती माहिती घ्यावी आणि मी आज सांगतो की आपल्याला की ज्यांनी असं काय घडलं असेल मला माहिती नाही असं काय घडलं असेल तर ज्यांनी कुणी केला असेल त्याच्यावर कारवाई करा जर दुसऱ्या एका केस मध्ये सर्वोच्च न्यायालयाने तुम्ही ज्या ट्रस्टचे अध्यक्ष आहात त्या मायने ट्रस्ट ते ट्रस्ट आणि कर्नाटक ट्रस्ट तुमच्या दोघांवर त्यांनी म्हटले की जनावरांवर भुंकणारा कुत्रा असतो तुमचा उल्लेख सर्वोच्च न्यायालयाने म्हटले मी नाही म्हणत आता तुषारजी आपल्या मोबाईल देऊ आपण फारच तुषार पत्रकार म्हणून आपली पत्रकारिता फार उच्च दर्जाची आहे मी सांगतो मी मी सांगतो तुमचं ऐकून घ्या ना तुमच ऐकून तुम्हालाही सांगतो आता आता, आता हे हे बातम्या आहेत एक पत्रकार म्हणून आपण सगळेजण पत्रकार आहात एक पत्रकार माझ्या विरोधात गे गेल्या गेल्या सहा महिन्यापासून सात आठ महिन्यापासून दीड वर्षापासून एक पत्रकार माझ्यावर सातत्यानं सातत्यानं माझ्यावर एकतर्फी बातम्या पंच्याऐंशी बातम्या आजची आज जे आपण दोन मिनिट अरे रामराम बाबा दोन दोन दोन, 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 दोन मिनिट गडबड फार झाली तुम्हाला एक पत्रकार एक पत्रकार पंच्याऐंशी बातम्या एकदम खालच्या दर्जाच्या ज्या भाषेला लेवल नाही ज्या भाषेला मर्यादा नाही एवढ्या खालच्या बातमीच्या बातम्या पंच्याऐंशी बातम्या एक पत्रकार एकतर्फी येतो एकतर्फी बातम्या चालवतो आणि ही ही कुठली पत्रकारता या संदर्भात माझ्या आपल्या माध्यमातून आपल्या मला आपल्यालाही माझी विनंती आहे एखादी गोष्ट जेव्हा आपण समोर आणता चर्चा करता सातत्यानं पंच्याऐंशी बातम्या एक खालच्या तर म्हणजे जेव्हा संसदीय पत्रकारची भाषा नाही अशा पद्धतीच्या भाषेमध्ये आपण ज्या बातम्या देता मला वाटते अशा पत्रकाराला उत्तर द्यायला मी बांधील नाही पण माझी आपल्याला विनंती आहे आपण ही वस्तुस्थिती बघावी मी या झालेला घटनेचा तर निषेध मी करतोच आणि मी विधान भवनामध्ये विधान भवनामध्ये प्रश्न विचारतो विधान भवनामध्ये विधान भवनामध्ये मी हक्कभंगाचा दाखल करणार आहे विद्यार्थ्यांनो नीट जेई सीई करायची आहे तर मग लातूर पुणे कोटा कशाला आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था फोटॉन करिअर अकॅडमी उच्च शिक्षणातील निर्णायक वर्णावरील परंपरा सर्वोत्तम प्रदीर्घानुभवी आय आय टी फॅकल्टी तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी आजच आपला प्रवेश निश्चित करा फोटॉन आहे तर शक्य आहे संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी विसावा नाका माने हॉस्पिटल शेजारी सातारा शून्य शून्य पाच आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूज ला युट्यूब चॅनल वर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका